gadchiroli लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी वन विभागातल्या एका बड्या लाचखोर अधिकाऱ्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. प्रमोद आनंदराव जेनेकर असं या लाचखोर वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याचे नाव आहे. आलापल्ली वनविभाग अंतर्गत येत असलेल्या पेरमिलीचे वनपरिक्षेत्रात रस्त्याच्या कामावरील पकडलेले ट्रॅक्टर सोडण्यासाठी आणि त्यावरील दंड कमी करण्यासाठी जेनेकर यांनी फिर्यादीकडे दहा लाख रुपयांची मागणी केली होती. तडजोडीअंती पाच लाख रुपयांची रक्कम स्वीकारताना प्रमोद जेनेकर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सापळ्यात अलगद अडकला. वर्षाच्या सुरुवातीलाच एका मोठ्या उच्चपदस्थ अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडल्यामुळे वनविभागातील तसेच इतर शासकीय विभागातील भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. gadchiroli जिल्ह्यातील अतिसंवेदनशील नक्षलग्रस्त म्हणून ओळख असलेल्या पेरमिली येथील वन वसाहतीत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली. आरोपी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रमोद आनंदराव जेनेकर याने स्वतःच्या निवासस्थानात कंत्राटदाराकडून गुरुवारी चार जानेवारी रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास पाच लाख रुपये स्वीकारताना त्याला रंगेहात पकडण्यात आले आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांशी थेट बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी ओम प्रकाश चुनारकर यांनी.
gadchiroli जिल्ह्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याची कारवाई आपण बऱ्याचदा बऱ्याचदा ऐकलं आहे, पाहिलं आहे. मात्र अतिसंवेदनशील आणि नक्षलग्रस्त ज्या ठिकाणी पेरमली जो गाव आहे त्या पेरमली गावातील नक्षलांनी सुद्धा त्या ऑफिसला जाळलं होतं आणि अशाच ठिकाणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रात्र साडेआठ ते नऊ वाजताच्या दरम्यान ही कारवाई केली आहे आणि एक दोन नव्हे तर तब्बल पाच लाख रुपये घेताना रंगेहात पटक पकडला आहे. बघूया आपण आपल्यासोबत लाचलुचपत विभागाचे अधिकारी आहे, त्यांच्याकडून अधिक माहिती घेऊया.
सदरची तक्रार ही आम्हाला साधारण चार तारखेला सकाळी अकरा वाजता तक्रार प्राप्त झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही पंचासह आहे आलापल्ली येथे पोहोचलो. आलापल्ली येथे पोहोचल्यानंतर आम्ही पाच ते साडेपाच वाजेच्या दरम्यान आरोपीचा आम्ही पडताळणी केली. पैशाची त्याची मागणी असल्याचे आम्हाला निष्पन्न झाले. त्यांनी दहा दहा लाख रुपयाची मागणी केली आणि तडजोडी आणि ती पाच लाख रुपये स्वीकारायचे मान्य केले व ते पाच लाख रुपये आहिरी पेरमली अशा या पेरमली या ठिकाणी स्वीकारण्याचे मान्य केल्यामुळे आम्ही जवळजवळ आठ ते साडे आठ ते नऊ वाजेच्या दरम्यान सदरची ही कारवाई पेरमली येथे जाऊन केलेली आहे. त्या कारवाईमध्ये आम्ही पाच लाख रुपये लाच रक्कम ही जप्त केली आहे व अतिरिक्त त्यांच्या शासकीय क्वार्टरमध्ये अतिरिक्त पंच्याऐंशी हजार रुपये आम्हाला प्राप्त झाले आहेत. त्याविषयी आमचा तपास चालू आहे.
तर या ठिकाणी gadchiroli जिल्ह्यामध्ये नव्या वर्षामध्ये जे नवीन कारवाई पोलिसांची लाचलुचपत विभागाची झाली ती खरंच कौतुकास्पद आहे.
तक्रारदारास मौजा तुमरगुंडा ते कासमपल्ली रस्त्याच्या कामावरील पकडलेला ट्रॅक्टर सोडण्याकरिता आणि बहात्तर लाख रुपये आकारलेला दंड कमी करण्याकरिता श्री प्रमोद आनंदराव जेनेकर या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याने सुरुवातीला दहा लाख रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांना आरोपीस लाच रक्कम देण्याची मुळीच इच्छा नसल्याने त्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग गडचिरोली येथील अधिकाऱ्यांशी संपर्क साधून तक्रार दिली. त्यानंतर पोलीस उपअधीक्षक श्रीमती अनामिका मिर्झापुरे यांच्या पर्यवेक्षणात पोलीस निरीक्षक श्री श्रीधर भोसले यांनी तक्रारदाराने दिलेल्या तक्रारीची अत्यंत गोपनीयरित्या शहानिशा करून सापळा रचला. आपल्या पदाचा दुरुपयोग करून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता वाम व भ्रष्ट मार्गाने तडजोडी अंती पाच लाख रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. त्यांच्या विरुद्ध उपपोलीस स्टेशन पेरमिली येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक नागपूर ब्युरोचे पोलीस अधीक्षक श्री राहुल माखणीकर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन कदम यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपअधीक्षक श्रीमती अनामिका मिर्झापुरे, पोलीस निरीक्षक श्री श्रीधर भोसले, सहाय्यक फौजदार सुनील पेडटीवार यांच्यासह किशोर जौजारकर, संदीप घोरमोडे, संदीप उदान, नरेश कस्तुरवार या लाचलुचपत प्रतिबंधक विभाग गडचिरोली या पथकाने ही कारवाई केली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच क्लास विभागाने केलेल्या या धडाकेबाज कारवाईमुळे भ्रष्ट अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. loksparsh न्यूजसाठी रवी मंडावारसह ओमप्रकाश चुनारकर, गडचिरोली.